मला नागपूरला काम होतं, तरी पण ताईचा फोन होता. ताई म्हणे मी कामावर आल्यानंतर पहा साहेब म्हणे आमच्या इतकी दशा आणि दिशा आणि ही दशा दिशा पाहिली तर CO साहेबांना माझी विनंती आहे की ताई तुम्ही सांगा का की तुम्ही अप्लिकेशन दिली?
हो, दिली.
केव्हा दिली?
दोन अप्लिकेशन दिले आम्ही.
दोन केले आम्ही.
किती दिवस झाले?
2 महिने, महिना, 2 महिने होऊनच गेले.
2 महिने झाले. आज बी परिस्थिती ह्या लोकांना जाईन कसे आणि पाऊस येत आहे, वातावरण असं आहे की अजून बेकार पाऊस.
एक ट्रक दिला त्यांनी, बस एवढी जागा दिली.
एका ट्रकमध्ये होते का मग? तू जाऊन दाखवा मला शिवले.
इथून इकडे आणखी खराब आहे, आणखी खराब आहे.
शिव साहेबांना तुम्ही जाऊन दाखवा किंवा इंजिनियरला सांगून दाखवा म्हणा इथं जात असून तो आम्ही जात मागत नाही, त्यांचा काही बापाच जात नाही.
अरे पण CO येतच नाही इथपर्यंत.
हजार पहा, मी तुम्हाला सांगतो, 200-200 रुपयाचे बिलं बनवतात ट्रकचे आणि ओरिजिनल बिल किती टाकते हे सगळं माहीत आहे. भ्रष्टाचार होते, पण ह्या भ्रष्टाचार इथं नको उद्या, कमीत कमी हा भ्रष्टाचार थांबवा साहेब, एवढीच विनंती करतो आणि आपण नक्की सांगतो, तुम्ही माझं काम ऐकतात, मला माहीत आहे त्याशी तिकडले काम ऐकलं ते घेतात काय तुम्ही शिवाले चांगले साहेब आहे. आता माहीत नाही हे इमानदार आहे, भ्रष्टाचार आहे काय आहे, आपण यांच्याबद्दल बोलू शकत नाही कारण प्रामाणिक आहे. आता जे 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 आपण आता जो मागचा कसा होता हे माहीत होतं.
हो.
ह्या पुराच आहे ना, ह्या चांगला माणूस आहे, तो पुराच होता, तो म्हणजे करे नाही म्हणून त्याला बोंबला लागे.
लक्ष नाही देत आहे. हे नाले आहे, आता भरत होत्या पूर्ण. हे आमच्या घरात माझ्या प्लॉटमधून नाली नेली होती ही.
हो का?
आम्ही किती हे केलं त्याच्यासाठी.
ठीक आहे, तरी साहेब विनंती होतो की तुम्ही इथून तुम्ही बघू आता नाही आहे तर आपण आमदार आमदार निघालून पुढं नेला असता. नगर परिषदच्या ह्या फंडातून तुम्ही
नाही गेला समोर तरी दादा चालेल, पण कमीत कमी इथे तरी आमचा रोड तरी चांगला
पण हे खूपच खराब
सध्या पावसाचा मुरुम टाकून द्या, नंतर तुम्ही बजेट घ्या आणि काम करून द्या, हीच विनंती. तुमचं आडनाव काय ताई?
माझं राऊत.
तुमचं?
मोरे.
माझी उईके.
आणि हे भारत गॅसचं गोडाऊन दाखव, या गोडाऊन भारत गॅसचं गोडाऊन आहे भाऊ, इथंच हा रोड आहे. तुम्ही साहेब सांग मला की साहेबांना सांगतो की साहेब हे गोडाऊन मुरुम टाकायला हवा, हीच विनंती. नमस्कार, जय हिंद, जय भारत.